नमस्कार मंडळी. अ, आज आपण एका आपल्या खूप ओळखीच्या मराठी म्हणीबद्दल बोलणार आहोत. म्हणजे एका स्रोतात काय म्हटले त्याबद्दल जरा खोलवर पाहूया.
अ, म्हण आहे जी आपण अगदी लहानपणापासून ऐकतोय, अति तिथे माती. बरोबर. ऐकायला तशी अगदी सोपी वाटते, पण ह्या स्रोतानुसार आहे ना, ह्याचा अर्थ फक्त असा वरवरचा नाहीये. मूळ गाभा तोच आहे की म्हणजे कोणतीही गोष्ट जरा जास्त झाली की शेवट त्याचा वाईटच होतो, नुकसान ठरलेलंच.
अच्छा, ही म्हण तर अगदी आपल्या रोजच्या बोलण्यातली आहे. पण ह्या स्रोताने याचा नेमका विचार कसा केलाय?
ओके, चला बघूया. अम, स्रोतात एक खूप सहज पटेल असं उदाहरण दिले बरं का. समजा आपल्याला एखादा पदार्थ खूप आवडतो म्हणून आपण काय केलं, खूप खाल्लं, अगदी ताव मारला.
हं.
तर काय होतं?
बरोबर.
तब्येत बिघडते, पोट बिघडतं. म्हणजे इथे कसं अति खाणं थेट माती म्हणजे आरोग्याच्या तक्रारींशी जोडलंय.
हं.
हां, आणि इथे गंमत म्हणजे काय आहे की ही म्हण फक्त अशा एका कृतीपुरती नाहीये मर्यादित. स्रोतात म्हटल्याप्रमाणे अति आणि माती यांच्यात एक थेट संबंध आहे, कार्यकारण भाव म्हणतात तसा. अति म्हणजे काय, तर कोणत्याही गोष्टीचा गरजेपेक्षा जास्त असलेला भाग, जो तो नैसर्गिक समतोल असतो ना, तो बिघडवतो.
हं.
आणि माती म्हणजे केवळ नुकसान नाही हं, तर त्या असंतुलनामुळे येणारा तो नकारात्मक परिणाम, तो कोणत्याही स्वरूपात असू शकतो, शारीरिक, मानसिक किंवा अगदी सामाजिक सुद्धा.
बरोबर.
स्रोत एका महत्वाच्या विचारावर भर देतो की अति हीच मुळात बिघाडीची सुरुवात आहे. म्हणजे जिथे अतिरेक सुरू होतो तिथे समतोल ढासळायला लागतोच. निसर्गाचा नियमच आहे की प्रत्येक गोष्टीत एक बॅलन्स हवा, संतुलन हवं. ते संतुलन जेव्हा आपण मोडतो, मग ते खाण्यात असो, बोलण्यात असो.
खरंय, म्हणजे नुसतं खाणंपिणंच नाही, पण हे तर अनेक बाबतीत लागू होतं. आपण किती सहज बोलून जातो की अतिराग वाईट किंवा अतिकाळजी करणंही चांगलं नाही.
बरोबर.
हे सगळं अ, याच अ, तत्वाकडे बोट दाखवतं.
उहुं.
तर स्रोतातून हेच अधोरेखित होतंय की ही म्हण म्हणजे केवळ अनुभवाचे बोल नाहीत, तर त्यात एक प्रकारचा व्यावहारिक शहाणपण आहे.
अगदी बरोबर. आणि स्रोत याच गोष्टीवर भर देतो की हा फक्त शारीरिक आरोग्याचा नियम नाहीये, तर जीवनाच्या जवळपास प्रत्येक पैलूला लागू होणारा सिद्धांत आहे हा. म्हणजे बघा ना, अति आत्मविश्वास असेल तर तो गर्वाकडे नेतो आणि तिथेही मग माती होतेच.
हम्म.
किंवा अगदी समजा चांगलं काम आहे, पण त्याचाही अतिरेक केला, स्वतःच्या मर्यादा ओलांडल्या.
की त्याचेही दुष्परिणाम होतातच.
हो, अगदी. थोडक्यात काय, तर कोणत्याही टोकाला जाणं हे धोक्याचंच.
हम्म. म्हणजे अ, या सगळ्या चर्चेतून एक गोष्ट तर स्पष्ट होते की अति तिथे माती ही म्हण आपल्याला एका मर्यादेत राहायचा सल्ला देते. संयम बाळगायला सांगते. प्रत्येक गोष्टीत एक मध्यम मार्ग असतो, तो महत्वाचा.
तोच आपल्याला सुरक्षित ठेवतो. अतिरेक टाळणं आणि संतुलन साधणं हेच महत्वाचं आहे, हे या स्रोतातून पुन्हा एकदा समोर येते.
आणि हे सगळं पाहिल्यावर एक महत्वाचा प्रश्न मनात येतो. म्हणजे आजच्या जगात जिथे सतत जास्त, अजून जास्त मिळवण्याची स्पर्धा लागलेली आहे, मग ते काम असो, पैसा असो किंवा अगदी सोशल मीडियावरचं लक्ष असो, तिथे हे अति तिथे माती तत्व आपण कसं लागू करू शकतो?
हो ना. हम्म. हम्म.
म्हणजे तंत्रज्ञानाचा अतिवापर असेल किंवा कामाचा अतिरेक, या आधुनिक अतिची माती नेमकी कशी होत असेल, हा विचार करायला लावणारा मुद्दा आहे, नाही का?
हम्म.